shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पाच ऑगस्टपासून श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आणि उद्या या पवित्र श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार आहेत. श्रावण महिन्यात असलेले शिवपूजनाचे महत्त्व सर्वश्रुत आहेत. somvar हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकरांची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. आणि उद्या हा दुसरा श्रावणी सोमवार असून प्रत्येक सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ ही खूप महत्त्वाची असते. याचे महत्त्व देखील वेगवेगळं असतं. तसेच उद्याच्या श्रावणी सोमवारी जी शिवामूठ आहे तर ती तीळ आहे, म्हणून उद्या तीळ अर्पण करण्याची प्रथा आहे. हे तीळ अर्पण केल्याने सर्व वाईट कर्मातून, पापातून मुक्त होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व नकारात्मकता, पितृदोष, वाईट शक्ती, अडचणी, शत्रुपीडा, शत्रुत्रास हा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातल्या प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. घरातल्या अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही बघितलं असेल या श्रावण महिन्यामध्ये बरेच जण प्रत्येक श्रावण सोमवारी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करावं. हे स्नान केल्याने जीवनातील सर्व अडचणी ह्या नष्ट होतात, प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. म्हणून बरेच जण श्रावण महिन्यातला प्रत्येक सोमवारी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु आता ज्यांना शक्य नाही अशांनी घरच्या घरीच काही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला कोणतं फळ प्राप्त होतं? जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असेल, परंतु प्रयत्न करूनही तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचण येत असेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये असा एखादा शत्रू आहे, हा शत्रू गुपित असेल किंवा तुम्हाला माहीत असेल आणि त्या शत्रूमुळे, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर अशा अडचणी येत असेल, त्या व्यक्तीमुळे तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर हा शत्रू त्रास नष्ट करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल, कुणाची तुम्हाला वाईट नजर लागलेली असेल, त्याचबरोबर तुम्ही काही वाईट कर्म केली असेल, पापं केली असेल, तर या सर्व गोष्टीतून मुक्त होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वप्रथम उद्या somvar आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना ओम नमः शिवाय हा भगवान महादेवाचा अतिशय प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर ना आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. आता आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु आपल्या घरी असलेलं गंगाजल जे आहे तर ते एक चमच्याभर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता हे गंगाजल तुम्ही पवित्र गंगेवरून आणलेलं असेल तेही चालेल किंवा तुम्ही एखाद्या पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथून हे गंगाजल तुम्ही आणलेलं असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र जे आहे तर ते देखील टाकू शकता. यानंतर ना पुढची वस्तूसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे ते म्हणजे तीळ. तर उद्या जी शिवामूठ आहे तर ती तीळ आहे. या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला अगदी चिमूटभर पांढरे तीळ जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. या दिवशी जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकले तर तुमच्यावरती लक्ष्मीची कृपा ही सदैव राहते. आपल्याला कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे पांढरे तीळ नसेल तर तुम्ही काळे तीळ देखील टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला यासोबतच एक बेलपत्र देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. जर आपण या दिवशी बेलपत्र हे आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर आपलं संपूर्ण शरीर हे शुद्धीकरण होत असतं, पूर्ण शरीर हे आपलं पवित्र होत असतं. जर आपल्याला कोणी काही दोष लावलेले असेल, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल, शत्रूचा त्रास होत असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या या बेलपत्रामुळे नष्ट होतात. म्हणून एक बेलाचं पान हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर एखादी सुगंधित वस्तू असेल, जसं की तुमच्याकडे अत्तर असेल किंवा गुलाबजल असेल तर हे सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. हे टाकल्याने बघा आर्थिक तंगी जी आहे तर ती दूर व्हायला सुरुवात होत असते. गरिबी आणि दरिद्री ही संपूर्ण निघून जात असते. म्हणून असं म्हणतात की जर सोमवारच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये एखादी सुगंधित वस्तू टाकली तर त्याचं आपल्याला खूप चांगलं फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणून जर तुमच्याकडे एखादी सुगंधित वस्तू असेल तर ती नक्की टाका, नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोमवारच्या दिवशी केस धुतले जात नाही. जरी या दिवशी आपल्या व्रत असलं तरीसुद्धा या दिवशी केस जे आहे तर ते धुवायचे नाही. आपली आर्थिक प्रगती जी आहे तर ती खुंटत चालत असते आणि यामुळे भगवान महादेव हे सुद्धा क्रोधित होतात. यामुळे सोमवारच्या दिवशी कधीही केस हे धुतले जात नाही, म्हणून आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाही. आता हे स्नान करत असताना आपल्याला एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत आपल्याला या पाण्याने स्नान करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतर जे बेलपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये होतं, आंघोळ करून झाली की ते बेलाचं पान तुम्हाला आवर्जून उचलून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे, कारण हे पान अतिशय पवित्र मानलं जातं. यामुळे बाथरूममध्ये तुम्हाला ते पडून ठेवायचं नाही. हे स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती तुम्हाला तिळाचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे, किंवा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हा अभिषेक करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला एकवीस तिळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी एकवीस आपल्याला तीळ लागणार आहेत. हे तीळ तुम्ही काळे किंवा पांढरे कोणतेही घेऊ शकतात. एकवीस बेलाची पानं घ्यायची आहेत आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. शिवलिंग देवघरामध्ये असेल तर हा उपाय तुम्ही तिथे करा, नसेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही तिथे बसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक बेलाचं पान घ्यायचं आहे, त्यावरती एक तीळ ठेवायचा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, इच्छित मनोकामना व्यक्त करायची आणि यानंतर हे बेलाचं पान शिवलिंगावरती अर्पण करायचं. याच पद्धतीने तुम्हाला एकवीस काळे तीळ आणि एकवीस बेलपत्र हे शिवलिंगावरती एकवीस वेळा अर्पण करायचे आहेत. यानंतर जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला भगवान महादेवाला सांगायची आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी उद्याच्या दिवशी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.